दिनांक 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं नगरपंचायत कार्यालय रेणापूरच्या वतीनं रेणापूर शहरामध्ये तहसील कार्यालय परिसर आणि शासकीय कार्यालय इमारत परिसर या भागामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. रेणापूर तहसीलच्या तहसीलदार तथा नगरपंचायत कार्यालय रेणापूरच्या प्रशासक मंजुषा भगत मॅडम, त्याचप्रमाणे नगरपंचायत कार्यालय रेणापूरचे मुख्याधिकारी श्रीमान प्रतीक लंबेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये कर निरीक्षक ज्ञानदेव दहिफळे, लेखापाल अमोल बाजुळगे, पाणीपुरवठा इंजिनियर गोविंद देवकते, स्वच्छता निरीक्षक महमूद शेख, लिपिक विशाल इगे, रोहित पांचाळ, कदम, अमोल घोडके, सादिक शेख यांची उपस्थिती होती. नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. यामधनं पर्यावरणाचा संदेश देण्यात आला.